नियम 101 अन्वये अल्पकालीन चर्चामधील बीड जिल्ह्यातील मस्साजोग व परभणी येथील ज्या दुर्दैवी घटना घडल्यात अध्यक्ष महोदय, त्याच्यावर चर्चा करण्यासाठी मी आज या ठिकाणी उभा आहे. मी या सभागृहाचा, या कायदेमंडळाचा इथं पहिलीच माझी ही टर्म आहे आणि हे पहिलंच अधिवेशन आहे, परंतु दुर्दैवानं अशा दुष्कृत्यावर पहिल्याच अधिवेशनात पहिल्यांदाच मला बोलण्याची त्या ठिकाणी बोलावं लागलंय. हे दुर्दैवच म्हणावं लागेल, पण असो.
கொள்கிறேன். நன்றி.
रविंद्र चौहान जी, माननीय सदस्य.
धन्यवाद माननीय अध्यक्ष महोदय. मैं नांदेड़ महाराष्ट्र संसदीय क्षेत्र से हूं. नांदेड़ जिला क्षेत्र में किसान भाइयों की पीक बीमा राशि लगभग 617 करोड़ राशि है. इसमें केंद्र सरकार का हिस्सा 267.3 करोड़ राशि अभी तक मिलना बाकी है, जो कि महाराष्ट्र सरकार के हिस्से की 349.70 करोड़ राशि मिल चुकी है, लेकिन केंद्र सरकार का हिस्सा अभी तक नहीं मिला है. इसी के अनुरूप किसान भाई इस लाभ से वंचित है. मेरी आपके माध्यम से ये मांग है कि 267.3 करोड़ केंद्र सरकार का जो हिस्सा है राशि तुरंत महाराष्ट्र सरकार को पीक बीमा की राशि अदा की जाए, जो कि किसान भाई को इसका लाभ मिले. धन्यवाद.
अमित शाह माफी मांगो, माफी मांगो, माफी मांगो। अम्बेडकर का अपमान नहीं सहेंगे, नहीं सहेंगे, नहीं सहेंगे। अम्बेडकर का अपमान नहीं सहेंगे, नहीं सहेंगे, नहीं सहेंगे। अमित शाह माफी मांगो, माफी मांगो, माफी मांगो। अमित शाह।
बीड जिल्ह्यामध्ये एक भयानक गोष्ट अध्यक्ष महोदय झाली. संतोष देशमुख नावाचा एक सरपंच दिवसा ढवळ्या त्याचा खून करण्यात आला अध्यक्ष महोदय, आणि अजूनपर्यंत त्याच्या मागचा जो मास्टर माइंड आहे तो सापडलेला नाही अध्यक्ष महोदय. वारंवार एक सदस्य म्हणून ह्याच्या तक्रारी मी करतोय. त्याचं नाव वाल्मिक कराड अध्यक्ष महोदय. हा असा व्यक्ती आहे, एक 2 मिनिटं सगळे
बसून घ्या. ते बोलतायत सदस्य, सदस्य बोलतायत, बसून घ्या. बोला.
मुख्यमंत्री साहेब,
बोला बोला.
मुख्यमंत्री साहेब, माझी विनंती आपल्याला की अशा ज्या क्रिमिनल माणसं आहेत, एक आमदार म्हणून आपल्याला एक बॉडीगार्ड भेटतो आणि एक क्रिमिनल माणसाला दोन दोन बॉडीगार्ड कशी काय भेटतात?
अरे आगे से हटिए ना, अरे किनारे होइए ना आप, थोड़ा सा होइए ना.
अरे झंडा उठाइए.
वंचित बहुजन आघाडीच्या वतीने उद्या छत्रपती शिवाजी स्टेशन म्हणजेच VT station या ठिकाणी अमित शाह यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संदर्भात केलेलं वक्तव्य याचा निषेध करण्यात येणार आहे. दुपारी 2 वाजता सर्व लोकशाहीवादी आणि फुले शाहू आंबेडकरवादी यांनी 2 वाजता जमून आपला निषेध नोंदवावा. मी स्वतः त्या ठिकाणी हजर राहणार आहे. जय संविधान.